काय सांगाल, काय माहिती?
नाही, गिरणी कामगारांच्या हक्काचं म्हणजे गिरण्या ज्या होत्या मुंबईमध्ये ते गेली जवळजवळ 100 वर्षापूर्वीपासूनच्या गिरण्या आहेत आणि आता ते बंद पडल्यानंतर कामगार जो काही बेकार झाला त्याला निदान मुंबईमध्ये ही मुंबई वाढवण्यासाठी, मुंबईच्या उज्ज्वल भवितव्यासाठी गिरणी कामगार त्यावेळेला लढत राहिलेले आहे. आणि या ठिकाणी मुंबईची जी आर्थिक राजधानी आपण म्हणतो ती मजबूत करण्यामध्ये गिरणी कामगारांचा मोठा हात होता आणि म्हणून गिरणी कामगार पुन्हा मुंबईमध्ये प्रस्थापित झाला पाहिजे, त्यासाठी गिरणी कामगारांना गिरण्यांच्या जागेवर घरं मिळाली पाहिजेत म्हणून तो कायदा सरकारने केला. त्यासाठी गिरणी कामगार गेली 15 वर्ष लढतोय, परंतु आज 15,000च घरं आतापर्यंत कामगारांना मिळालेली आहेत. त्याच्यामुळं उर्वरित जे कामगार आहेत त्यांच्यासाठी आता जे काही पात्रतेचं हे निश्चित केलेलं आहे आणि त्या दृष्टीने 1 लाख लोक पात्र झालेले आहेत, अजूनही 50,000 लोक पात्र होणार आहेत. आणि याचं कारण ते आता 50,000 लोक पात्र का झाले नाही, त्याचं कारण असं आहे की आज 240 दिवसाची अट वगैरे लावायचं हे चाललेलं आहे म्हाडाचं. त्याच्यामुळे आम्ही त्या विरोधात तक्रार केलेली आहेत. अनेक तक्रारी करून सुद्धा लक्ष दिलं नाही म्हणून आम्ही मॉनिटरिंग कमिटीकडे तक्रार केली आणि त्या ठिकाणी मॉनिटरिंग कमिटीमध्ये त्यांची मिटिंग झाली, कालच मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये म्हाडाचे अधिकारी, लेबर कमिशनरचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी आणि मालक त्यांचं अधिकारी जे होते, अशा पद्धतीचे विविध विविध क्षेत्रातले जे काही संबंधित आहेत याच्या संबंधित आणि सगळ्या युनियन यांना बोलवलं होतं. त्याच्यामध्ये आमच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी आमची बाजू हे केलेली आहे, स्पष्ट सांगितलेली आहे की PF किंवा त्यांच्याकडे ESIS किंवा त्यांचा कामाचा पास किंवा त्यांचं सर्व्हिस सर्टिफिकेट असेल किंवा लाल पास असेल तर त्याला ग्राह्य धरलंच पाहिजे. जर त्यांना ग्राह्य धरलं नाही तर मग गिरणी कामगारांना आपण घर दिलं नाही असं एक खंत गिरणी कामगारांच्या मनामध्ये राहील. म्हणून जे पात्र झालेले, जे 1,50,000 लोकांनी जे फॉर्म भरलेले आहेत त्यांना पात्र केलं पाहिजे आणि त्याच्याशी जर एखादा पात्र होत नसेल तर त्या बाबतीत संघटनांशी त्यांनी बसून चर्चा करून काय योग्य आणि काय अयोग्य हे निश्चित करायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
सध्या चर्चा झालेली काय, पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे, या विषयावरती हा विषय मांडण्यात आलेला आहे का पटलावरती आणि ह्याची अंमलबजावणी सध्या होते का?
या संदर्भात आम्ही राष्ट्रीय मिलमजूर संघ म्हणून मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे. गिरणी कामगार कृती समितीचं पत्र त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी या अधिवेशनामध्ये निर्णय घ्यायला पाहिजे. या बाबतीत मागच्या वेळेला त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे मंत्र्यांच्या कमिटीमध्ये, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे त्यांनी की MMRDचं घर जे आता आम्ही 11 हेक्टर जमीन देतोय त्या ठिकाणी गिरणी कामगारांना घरं जी बांधली जातील त्याच्यामध्ये 10-12 हजार घरं होणार आहेत आणि ते 10-12 हजार घरामध्ये जर कोणी नाकारलं तर त्याला घर मिळणारच नाही आहे. आणि हा सरकारचा अंतिम निर्णय असेल, जी जागा आता दिलेली आहे हा सुद्धा अंतिम निर्णय असेल आणि अंतिम निर्णय असेल तर 12,000 घरांसाठी अंतिम निर्णय असेल तर उर्वरित लोकांना घरं देणार कशी हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्याच्यामुळं हा प्रश्न चर्चेला घ्यावा म्हणून आम्ही अनेक आमदारांना देखील निवेदन दिलेलं आहे की तुम्ही हा प्रश्न चर्चेला घेतलं पाहिजे विधानसभेवर.
कालावधी खूप उलटून गेलेला आहे, वेळ निघून गेलेली आहे, दुसऱ्या पिढ्या येत आहेत, पण अजूनही गिरणी कामगार वाट पाहत आहेत.
हो हो, निश्चित आहे. अनेक गिरणी कामगार आंदोलनं करत होते, मोर्चे काढत होते, सरकारला निवेदन देत होते. असं असताना आतापर्यंत गेली 15 वर्षात घरं जी मिळाली ती तुटपुंजी मिळालेली आहेत. म्हणजे जवळजवळ वर्षाला 1000 असा ॲव्हरेज जर धरला तर 1,50,000 म्हणजे अजून 150 वर्ष लागतील. त्याच्यामुळं सरकारने याच्यावर ठोस विचार केला पाहिजे आणि निर्णय दिला पाहिजे, कारण लोक वयाने वाढत चाललेले आहेत. कारण आता 15 वर्ष झाली, आणखी जर 15-20 वर्ष होत असतील तर एकही गिरणी कामगार जिवंत राहणार नाही आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत घर मिळावं अशी प्रत्येक कामगारांची अपेक्षा आहे आणि ती इच्छा सरकारने पूर्ण करावी अशी आम्हाला वाटतं.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आता जर सरकारने जर वेळेवर हे केलं नाही तर प्रत्येक वेळेला आंदोलन करावं लागतं सरकारच्या विरोधात.
पण हे तर सर्वसामान्यांचं सरकार आहे, तर आता तरी तोडगा निघेल असं प्रत्येक गिरणी कामगाराला वाटतंय.
हो, निश्चित आहे. सरकार आपल्याला सतत आवाहन करत आहे की हे सरकार जे आहे ते सर्वसामान्य दीन दुबळ्यांसाठी, गरिबांसाठी आहे. तर मग आता सरकारने याच्यावर गंभीर विचार करावा की जर सरकार हे सर्वसामान्यांचं असेल तर त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे की आम्ही हे हे निर्णय घेतोय, चांगले निर्णय घेत असताना हा गिरणी कामगारांचा प्रश्न जो आहे तो का रखडला जातोय, त्याच्यामागे काय उद्देश आहे सरकारचा रखडवण्यामागे हे अद्याप कळलेलं नाही आहे.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
ओके, धन्यवाद.
डिटेल देऊ का जरा?
काय?
डिटेल कालचं.
हां, द्या ना त्यांना.